जागृती हायस्कूल गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर प्रस्तुत करत आहोत पद्मश्री डॉक्टर शरद काळे लिखित विज्ञान एकांकिका माणसाचे मन. सादर करीत आहोत पात्र परिचय. डॉक्टरांच्या भूमिकेत श्रिया गावडे, शिक्षिकेच्या भूमिकेत सृष्टी बांदेकर आणि विद्यार्थ्यांच्या भूमिकेत येत आहेत श्रुती एसरे, मनाली चौगुले, गार्गी पाटील, हर्षद कांबळे आणि मेघराज देसाई. चला तर मग बघूया.
काकी, तू तुझं जर्नल आणलेस का?
अगं, माझं जर्नल तर तुझ्याकडेच आहे.
अरे रे, मी विसरलेच बघ.
पण तुला आज शाळेला यायला इतका वेळ का झाला? घरात अभ्यास करत होतीस ना?
कसला अभ्यास, शाळेकडे येताना एक गंमतच झाली बघ. काळं मांजर आडवं गेलं.
मग त्यात गंमत कसली रे?
मांजर आडवं गेलं, तुझं आज कोणतंच काम होणार नाही.
अरे तू समजतो तसं मांजराने दोन तीन लोक माझ्यासमोर रस्त्यावरून चालले होते. त्यातला एक चक्क मागं शिरला. एक तर मांजराने दिशा बदलावी म्हणून शुकशुक करू लागला आणि एक काकू तर पटकन खालीच बसली.
पण समाजात अजून मांजर आडवे जाणे अशुभ समजणारे अनेक लोक आहेत. हा अंधविश्वास कधी कमी होईल कोण जाणे.
हो ना, या अंधविश्वासाचा एवढा पगडा आहे लोकांच्या मनावर की रस्त्यावरून मांजर आडवी जात असली, विश्वास नसला तरी मनात पाल चुकचुकते.
पण पाल चुकचुकली हे अशुभ समजणं म्हणजे तर एक अंधविश्वासाचा प्रकार आहे ना?
खरंच की रे हर्षद, माझ्या लक्षातच आलं नाही बघते. हा समाज मनातील अनाठायी विश्वास किंवा अंधविश्वास कसा कमी करायचा कोण जाणे.
अगं गार्गी, भल्या भल्यांनी ते प्रयत्न केले आणि अजूनही अनेक लोक ते प्रयत्न करत आहेत. असे अनेक अंधविश्वास लोकांच्या मनात असतात.
हो, तेही खरंच आहे. पण आज ही मनाली इतकी गपगप का आहे? चल बघूया.
चल बघूया.
मनाली, काही होतंय का तुला? काय ग मनाली? मनाली.
हा, काय झालं? काय म्हणाला का तुम्ही?
अगं मनाली, कुठं हरवलीस तू? आम्ही एवढी बडबड करतोय पण तुझं लक्षच नाही. कसल्या एवढ्या गहन विचारात घडली आहेस तू? काय चाललंय तुझ्या मनात? मगापासून एकही शब्द बोलली नाहीस.
अगं, मी एका गोष्टीचा विचार करत होते.
कोणती गोष्ट?
मी तुम्हालाच विचारते, आपलं मन नेमकं असतं तर कुठे?
काय म्हणालीस? मन कुठं असतं?
हम्म.
ते तर हृदयात असतं.
छे छे, हृदयात कसं असेल, ते तर डोक्यात असतं.
तू काय सांगालास, मन मनात असत.
हा प्रश्न आपण मॅडमलाच विचारूया.
चला चला.
मॅडम आले, मॅडम आले.
नमस्ते मॅडम.
नमस्ते, बसा. इतका हसताय, कसली चर्चा चालू आहे तुमची?
मॅडम, मला एक प्रश्न पडलाय की आपलं मन नेमकं कुठं असतं? सकाळपासून या प्रश्नानं मला तरी हैराण केलंय. सकाळी आईला विचारलं तर ती म्हणा ती मला रागवली. ती म्हणाली की सकाळच्या घाईच्या वेळेत तुझ्या असले फालतू प्रश्न विचारत जाऊ नको. श्रुती म्हणते की आपलं मन हृदयात असतं, हर्षद म्हणतो की आपलं मन डोक्यात असतं आणि मेघराज म्हणतो की आपलं मन मनात असतं. मला तरी काही कळेना नसतं झालंय. या सगळ्यांची बडबड ऐकून माझं तर डोकंच फिरलंय.
ठीक आहे, बस. तुम्हा मुलांना असा प्रश्न पडून त्यावर विचार करावाच वाटला, हे खूपच कौतुकास्पद आहे. आज आपल्याकडे अनायासे डॉक्टर श्रिया येत आहेत. त्या तुमच्या पडलेल्या प्रश्नांना उत्तरे नक्कीच देतील. हाही प्रश्न आपण त्यांनाच विचारूया. तुम्हाला माहिती आहे का डॉक्टर श्रिया कोण आहेत?
हो, माहित आहे. त्या आमच्या शेजारीच राहतात.
बस, मी सांगते तुम्हाला. डॉक्टर श्रिया ह्या एक प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ आहेत. त्या तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे देतीलच. त्या येऊपर्यंत तुम्ही तुमचा अभ्यास करत बसा. श्रुती, काल जर्नल तपासून घेतली नाहीस, आज तरी आणलीस की नाही?
अरे रे टीचर, मी विसरलेच बघा.
कसलं काय टीचर, ती अजून त्या काळ्या मांजरातच अडकल्या.
काळं मांजर हे आणि काय नवीन?
आत येऊ का?
या या डॉक्टर या.
नमस्ते डॉक्टर मॅडम.
नमस्कार मुलांनो, बसा खाली.
आताच आठवण काढली होती तुमची. शंभर वर्ष आयुष्य आहे बघा तुम्हाला.
नको बाई एवढं मोठं आयुष्य मला. काय करणार मी एवढ्या मोठ्या आयुष्याचं?
तुमच्या पेशंट्सना नक्कीच आवडेल ते डॉक्टर काकू.
आज आपल्या शाळेत डॉक्टर श्रिया गावडे आपला वेळ घा- वेळ बहुमोल वेळ देऊन इथे उपस्थित राहिल्या, त्यासाठी त्यांचे शब्द सुमनाने आपण स्वागत करूया.
मुलांनो, तुम्हाला डॉक्टरांचा परिचय तर झालाच, आता तुम्ही तुमचा परिचय त्यांना करून द्या.
नमस्कार, माझे नाव श्रुती प्रकाश.
नमस्कार डॉक्टर, माझे नाव गार्गी ज्योतिबा पाटील.
नमस्कार डॉक्टर, माझे नाव मनाली अरुण चौगुले.
नमस्कार डॉक्टर, माझे नाव मेघराज मारुती देसाई.
नमस्कार डॉक्टर, माझे नाव हर्षद गजानन कांबळे.
डॉक्टर मॅडम, आमच्या या मुलांना असा प्रश्न पडलाय की माणसाचं मन नेमकं कुठं असतं म्हणून.
अरे वा मुलांनो, किती छान प्रश्न पडला आहे तुम्हाला. तुमचा हा प्रश्न जितका वाटतो तितका सोपा आणि अवघड असाच आहे. माणसाच्या मनात नेमके काय चालले आहे हे समजणे अतिशय कठीण असते. तुम्हाला मनावर आधारित काही म्हणी माहिती आहेत का?
हो मॅडम, मला
सांग ना.
मनात एक जनात एक, मन चिंती ते वैरी न चिंती, मनातील मांडे मनात, अशा अनेक म्हणी प्रचलित आहेत.
अरे वा, खूपच छान. बस खाली. अजून कोण?
चोराच्या मनात चांदणे, मनी वसे ते स्वप्नी दिसे.
खूपच छान, बस खाली.
मन राजा मन प्रजा.
वा, खूपच छान, बस खाली.
डॉक्टर, मला एक वाक्यप्रचार आठवला, मनात पाल चुकचुकणे.
अरे वा, बस. अजून कोणाचं काही म्हणणं आहे का?
डॉक्टर डॉक्टर मला मनाच्या बाबतीत साने गुरुजींनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील श्यामच्या आईचे एक वाक्य खूप आवडते.
हं?
ती श्यामला म्हणते की तू जशी आपल्या पायाला माती लागू नये म्हणून जसा जपतोस, तशीच आपल्या मनाला माती लागू नये म्हणून सुद्धा जप हो श्याम.
वा म्हणाली, आजचं जग साने गुरुजी आणि त्यांच्या आदर्शांना विसरली असे मला वाटत होते, पण तू ते पुस्तक वाचलेस आणि योग्य ठिकाणी तुला समर्पक अशा ओळी आठवल्या. हे पाहून माझे कान आणि मन दोन्ही तृप्त झाले बघ.
खरंच ना, खूप छान दाखला दिलास मनाली तू. मला पण माझी आई आठवली बघ. माणसाचं मन ही एक विलक्षण चीज आहे, विशेषतः रिकामेपणी. रिकामेपणी तर मन खायला उठतं, मनात नको नको ते विचार यायला लागतात आणि जर का अशा विचारांना मोकळीक मिळाली तर मग विचारायलाच नको.
हो ना, मोकळ्या मनाने विचार केला पाहिजे असे काही म्हणतात, ते शक्य नाही. जर मनच मोकळं असेल तर विचार तरी कुठून येणार? निशंक मनाने जगणे हे फार कमी लोकांच्या नशिबी येते. सदैव शंका कुशंकाने ग्रासलेले मन सुखाने जगूच देत नाही.
हो ना, म्हणूनच तर एका सरळ रेषेत चालणाऱ्या गाड्या सुद्धा धडाधड एकमेकांवर आपटाव्यात तशी मने देखील आपटतात आणि त्यातून जो गोंधळ निर्माण होतो ना, त्यात कधी कधी जीवनातील आनंदच हरवून जातो.
मी एक विचारू का डॉक्टर?
हो, विचार ना.
मानसिक आजार म्हणजे मनाचेच आजार ना?
खूप छान, बस खाली. हो, मानसिक आजार म्हणजे मनाचेच आजार. खूप मानसिक आजारांचे मूळ हे मनातच लपलेले असते. सर्व जग आपल्या विरुद्ध कटकारस्थान रचत आहे असे एका आजारात वाटते. शिझोफ्रेनिया असे त्याचे नाव असावे. या आजारात अगदी आपले निकटवर्तीय लोक सुद्धा सामील आहेत अशी त्या रुग्णाची खात्रीच असते.
डॉक्टर, मग मला अजूनही कळालं नाही की आपलं मन नेमकं कुठं असतं.
काय करायचं या मनालीला? जशा विक्रम वेताळच्या गोष्टीत राजा विक्रम आपला हट्ट सोडतच नाही, तसं सकाळपासून आपला प्रश्न सोडतच नाही.
अरे उगा चिडवू नकोस रे तिला, तिला तिच्या प्रश्नांचे निरसन करू दे.
बसा खाली. माणसाचं मन नेमकं कुठं असतं? हृदयात असतं की डोक्यात असतं? अर्भकाला मनाची समजूत कधी होते? अशा प्रश्नांना विज्ञानात अजून अचूक असे उत्तर मिळालेले नाही. तसेच स्मृती आणि मन यात काय फरक असतो याही प्रश्नाला अजून अचूक असे उत्तर मिळालेले नाही.
डॉक्टर, मेंदूच्या स्मृतिमंजुषेत अनेक आठवणी साठवल्या जातात. कित्येक वेळी आपल्याला माहिती असलेल्या गोष्टी देखील आपण विसरतो, मग आपण स्वतःवरच चिडतो. असे का व्हावे?
याही प्रश्नाला अजून अचूक असे उत्तर मिळालेले नाही. कितीतरी वेळा असे होते की आपल्या ओळखीची व्यक्ती आपल्यासमोर येते आणि आपल्याला तिचे नावच आठवत नाही. काय असावे हिचे नाव, काय असावे हिचे नाव, आपण खूप विचार करतो, पण ती व्यक्ती अगदी सहजपणे आपल्याशी बोलू लागते. मग तर आपल्याला बरंच ओशाळ्यासारखं होतं. पण असं आपल्या मनाने आणि स्मृतीने असा दगा का द्यावा याला संयुक्तिक असे कारण नाही असे आपल्याला वाटत राहते.
डॉक्टर, मी विचारू?
विचार ना.
जर समजा आपल्याला एखाद्या गोष्टीची लहानपणीपासूनच भीती वाटत असेल तर ती आयुष्यभर कायम तशीच राहते का?
काही काही गोष्टींची वाटणारी भीती ही कायमस्वरूपी राहू शकते, जसे की कुत्र्याची किंवा इतर प्राण्यांची वाटणारी भीती ही कायमस्वरूपी राहू शकते. पण किंवा एखाद्या व्यक्ती एखाद्या विशिष्ट व्यक्तीबद्दल वाटणारी भीती ही त्यांच्याशी झालेल्या आंतरक्रियेची प्रतिक्रिया असते.
हो ना, आमच्याकडे एक काका येतात, ते मला मुळीच आवडत नाहीत. सारखी कशाची तरी भीती घालत असतात मुलांना.
बस खाली. काही मोठी माणसे उगाचच मनाची मुलांच्या मनात भीती निर्माण करतात. अशामुळे त्या मुलांच्या मनात त्या माणसांबद्दल अढी निर्माण होते. पण कालांतराने ही अढी दूर होऊन त्यांच्याबद्दलची मनातील सर्व किलमिशे दूर होतात.
पण सहसा ही लहान मुले अगदीच निरागस असतात याबाबत, हो ना?
हो, अगदी खरं आहे तुमचं म्हणणं.
डॉक्टर, मला या ह्याच्या मुलांच्या ह्याच्यावर एक कविता आठवली. बच्चे मन के सच्चे, इंसान जब तक बच्चा है तब तक समझो अच्छा है, जो जो उसकी उम्र बढ़े, असं एक गाणं मी ऐकलं होतं कधीतरी.
बस खाली. छान जुनं गाणं आठवलं तुला. लहान मुलांच्या मनाची पाटी अगदी कोरी असते. आपणच मोठी माणसे काही ना काहीतरी मनात घेऊन बसतो. सूड ही भावना याच्यातूनच उत्पन्न होते. पण सूड प्रत्येक वेळी वाईट अर्थाने घेतला जातो असे नाही, कारण जगातील सर्वच माणसे ही दुष्ट नसतात. पण तू असे केले म्हणून मी सुद्धा असेच करणार अशी काहींची वृत्ती असते.
हो ना. एखाद्या माणसाबद्दल एखादा माणूस आपल्या विरुद्ध वागतो असा विकल्प जर मनात निर्माण झाला तर त्या माणसाने कितीही चांगलं वागण्याचा प्रयत्न केला तरी तो विकल्प दूर होत नाही. मनात खुडत राहणाऱ्या व्यक्तींविषयी असे घडते. कितीही प्रयत्न केला तरी त्यात सुधारणा होत नाही.
हो ना, मनात पुढत बसणाऱ्या व्यक्तींच्या आसपास राहणे पण खूप कठीण असते, कारण आपण काय बोललो किंवा काही कृती केली तर ते प्रत्येक वेळी त्यातून नकारात्मक अर्थच घेत असतात.
बहिणाबाई चौधरी यांची यांची एक मला कविता आठवली. त्यांनी मनाचे वर्णन अतिशय चांगल्या शब्दांमध्ये केले आहे. ती कविता यावर्षीच्या आपल्या पाठ्यपुस्तकात आहे. होणारे मुलांनो?
हो.
मन वढाय वढाय उभ्या पिकात ढोर.
किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर.
मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पानावर रे लाटा.
मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जसं वारा वादन.
मन जहरी जहरी याचं न्यार ते तंतर, अरे इतू साप बरा त्याले उतारे मंतर.
मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू आत, आता होत भुईवर गेलं गेलं आबा.
मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, तटे वैसरले इथं आलं धरतीवर.
मन एवढ एवढ जसा कापसाचा दाना, मन केवड केवड आवा यात बी मायना.
तेव्हा कसं तेल मन असं नाही दुनियात, असं कसा रे तू योगी काय तुझी करामत. तेव्हा असं कसं मन असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुले असं सपन पडलं.
डॉक्टर मॅडम, कमालच आहे तुमची. तुम्हाला पण ही कविता पाठ आहे?
सुंदरच आहे ही कविता. खूप प्रतिभावंत होत्या बहिणाबाई. समाजात जशी आपल्याला मोठ्या आणि दिलदार मनाची व्यक्तिमत्व पाहायला मिळतात, तशीच अत्यंत कोट्या विचाराची देखील पाहायला मिळतात. आभाळापेक्षा उंच आणि खसखसीच्या दाण्यापेक्षा लहान. किती छान उपमा मांडल्या आहेत बहिणाबाईंनी. जास्त काही न लिहिता या समर्पक उपमांमधून किती सुलभतेने मांडलाय त्यांनी हा मनाचा भेद.
हो ना, मन मोठे असण्यासाठी श्रीमंत असावं लागतं असं अजिबात नाही. मनाची श्रीमंती पैशाने कधीच येत नाही. श्रीमंत माणसे देखील मनाने गरीब असतात असे आपल्याला वेळोवेळी दिसतेच.
अगदी बरोबर आहे मॅडम तुमचं. माझी आजी नेहमी म्हणत असते की तुमचं हृदय विशाल असावं लागतं. याचा अर्थ नीटपणे आत्ता समजत आहे मला.
हा, मन म्हणजे नेमकं काय हे थोडेसे कळू लागले आहे या चर्चेमधून.
तुम्हाला एक उदाहरण सांगते. कार्यालयात हक्काची रजा मागणारी स्त्री, कर्तबगार स्त्री, गृहिणी म्हणून मात्र आपल्या घरच्या मोलकरणीला एक महिन्यातून एक दिवस रजा द्यायला सुद्धा राजी नसते, कारण तिला तिच्या रजेचे पैसे द्यायचेच नसतात.
हो ना, हजारोनी आणि लाखांनी पगार घेणाऱ्या पांढरपेशी मंडळी देखील कोथिंबीर जुडीसाठी हुज्जत घालतात. आजपर्यंत बाई तुझ्या कोथिंबीरीमुळे माझी भाजी आमटी चवदार होणार आहे, त्यामुळे दहा रुपयांऐवजी तू पंधरा रुपये घे असे संभाषण ऐकायला मिळत नाही. बहिणाबाई यांनी या हे निरीक्षण अगदी चपखल शब्दांमध्ये नोंदवले आहे.
हो, म्हणूनच तर माणसाच्या मनातील जहर हे देखील असंच जहाल असतं. म्हणूनच तर बहिणाबाई म्हणतात तसं सर्पदंश किंवा विंचूदंश परवडला, पण या माणसाच्या जहाल मनाचा दंश मुळीच नको, कारण यावर काही उताराच नसतो.
हो ना, इतिहासातील हिटलर सारख्या व्यक्ती बहिणाबाईंच्या या उक्ती अगदी सार्थ ठरवतात. आपल्यालाही अशा व्यक्तीचा कधीतरी अनुभव येतोच.
कवितेचा शेवट देखील कवयित्रीने किती मार्मिकपणे केलाय. तिने साक्षात देवालाच प्रश्न विचारलाय, अरे योग्या, अशी करामत तू कशी केलीस? असं मन कसं घडवलंस? कुठे जागेपणी तुला असं स्वप्न पडलं? एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाला हेवा वाटावा अशी ही मनाची व्याख्या लौकिक अर्थाने एक अशिक्षित आणि अडाणी बाईने करावे हे केवढे मोठे आश्चर्य.
खरोखरच बहिणाबाई या खऱ्या अर्थाने सुशिक्षित व सुसंस्कृत अशा समाजप्रबोधक होत्या. डॉक्टर, लौकिक अर्थ कधी कधी किती विफल असतात ना, या उदाहरणातून आपल्याला हे कळते.
हो, अगदी खरं आहे तुमचं.
डॉक्टर, ही चर्चा ऐकून मला खूप छान वाटत आहे, कारण माझ्या मनातील अनेक प्रश्नांना उत्तरे मिळाली आहेत.
बरं झालं मनाली, तुला हे प्रश्न पडले, त्यामुळे आम्हाला इतकी चांगली चर्चा ऐकण्याची संधी मिळाली.
हो, अगदी खरं आहे तुमचं. मन ही अतिशय गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. त्यात कोणती रसायने असतात, त्यांच्या कोणत्या जैवरासायनिक प्रक्रिया घडतात आणि त्यांचे काय परिणाम होतात हे समजणे म्हणजे महाकर्मकठीण विज्ञान आहे.
हो, मनाचे पदर उलगडून दाखवणाऱ्या अनेक कविता, कथा, कादंबऱ्या, ग्रंथ लिहिले गेले असतील आणि यापुढे देखील ते लिहिले जातील. पण यामुळे खऱ्या अर्थाने मन उलगडले असे मी निश्चितपणे सांगू शकत नाही.
मॅडम, सुधीर मोघे यांची कविता मला आठवली. त्यांना देखील हाच प्रश्न पडला होता. मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा, स्वप्नातील पदर धुक्यांचा आताच कसा लागावा.
अरे वा हर्षद, तुला ही कविता लक्षात आहे. मन काळोख्याची गुफा, मन तेजाचे राव, मन सैतानाचा हात, मन देवाचे पाऊल, दुबळ्या गळक्या झोळीत सूर्य कसा झेलावा.
चेहरा मोहरा याचा कधी कुणी पाहिला नाही, धनी अस्तित्वाचा तरी याच्या विना दुसरा नाही. या अनोळखी नात्याचा कुणी कसा काय भरोसा द्यावा.
अरे वा हर्षद, बस खाली. तुम्हा मुलांना अशा कवितांचे अर्थ समजतात हे पाहून मला खूपच आनंद झाला. अशा कवितांचे अर्थ समजणे म्हणजेच मन शुद्ध राखण्यासाठी अशा कवितांचे रसग्रहण करता येणं ही पहिली पायरी समजावी.
हो ना, बहिणाबाई चौधरी आणि सुधीर मोघेंसारख्या दिग्गजांना ज्या प्रश्नाची उत्तरे आली, आली नाहीत तेथे आपण पामर काय म्हणणार? पण आपण त्यांच्या या काव्यातून हेच शिकायचे आहे, मन ही जी काही चीज ही एवढी साधी, सरळ आणि सोपी नाही. चक्रीवादळाला तोंड देणं एक वार सोपं, पण मनात उडालेलं काहूर हाताळणे सोपे नाही. भगवान श्रीकृष्णांनी स्थितप्रज्ञ ही जी काही मानसिकतेची अत्युच्च मर्यादा ठरवली आहे त्यावरून मनाची पातळी लक्षात येते.
गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णां गीतेमध्ये अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला होता की स्थितप्रज्ञ म्हणजे काय? स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधीः किं प्रभाषेत किमासीत व्रजेत किम.
याचा अर्थ काय?
बस खाली. म्हणजेच अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, समाधी सुखाचा जो अखंड भोग घेतो असा जो स्थितप्रज्ञ कोणत्या लक्षणाने ओळखावा? त्यावर भगवान श्रीकृष्णाने उत्तर दिले होते की प्रजहाति यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनैवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्य दोचते. म्हणजेच जेव्हा एखादा व्यक्ती सुख दुःख, आशा निराशा, यश अपयश या सर्व गोष्टींकडे एकाच दृष्टिकोनातून पाहतो त्यावेळी तो स्थितप्रज्ञ असतो. पण मनाची अशी स्थिती सहजासहजी काढता येत नाही.
डॉक्टर मॅडम, येथे मीपणा किंवा अहंकार आडवा येतो, हो ना?
हो, अगदी खरं आहे तुमचं म्हणणं.
मॅडम, तुम्ही दोघींनी गीतेचा अभ्यास केला आहे?
बस मुलांनो, तुम्हाला माहिती आहे आमच्या डॉक्टरांना गीता छान म्हणता देखील येते आणि त्यांचा सदैव आचरणात आणण्याचा प्रयत्न सुद्धा असतो.
डॉक्टर आणि मॅडम, तुम्हा दोघींचे आभार कसे मानू मला तेच कळत नाही. माझ्या मनात खूप गोंधळ उडाला होता. डॉक्टर, तुम्ही म्हणाला मनातील काहूर, असेच काहीतरी माझे पण झाले होते. पण या चर्चेनंतर बऱ्याच गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत.
डॉक्टर मॅडम, माझ्या मनात काहूर नव्हतेच, ते सुरू झाले आता.
मुलांनो, तुमचे अजून काही प्रश्न आहेत का?
नाही.
मन शरीरात कोठे का असेना, त्यामध्ये नेहमी चांगलेच विचार आणू द्या. जर मन शुद्ध असेल तर जीवन आनंदमय बनते. गार्गी, आपल्या प्रशालेतर्फे डॉक्टर श्रिया यांचे तू आभार व्यक्त कर.
आज आपल्या जागृती प्रशालेमध्ये इयत्ता दहावी ड च्या वर्गाला मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर श्रिया गावडे आपला बहुमोल वेळ काढून इथे उपस्थित राहिल्या, त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते व त्यांना इथे उपस्थित राहण्याची विनंती केली त्यासाठी मी आमच्या वर्ग शिक्षिका यांचेही आभार मानते.
मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर,
किती हाकला हाकला फिरी येतं पिकांवर.
मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पानावरल्या रे लाटा.
मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जसं वारा वाहादन.
मन जहरी जहरी याचं न्यारते तंतर, अरे हिंदू साप भरा त्याले कसा रे मंतर.
मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू आत, आता होत भुईवर गेलं गेलं आभायात.
मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, तटे वैसण इज आल आल धरतीवर.
मन एवढ एवढ जसा खाकसाचा दाना, मन केवळ केवळ आभायात बिमायला.
देवा, असं मन कसं दिलं नाही दुनियात, असा कसा रे तू योगी काय तुझी करामत. देवा, असं कसं मन, असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुले असं सपन पडलं.
मन वडाय वडाय उभ्या पिकातल डोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकांवर, किती हाकला हाकला फिरी येत पिकांवर, किती हाकला हाकला फिरी येत पिकांवर.
बघितलीत का या मनाची करामत?
जसे सुदृढ शरीरासाठी आपल्याला पोषक आहार व व्यायामाची गरज असते, तसेच सुदृढ मनासाठी चांगल्या पुस्तकांचे वाचन आणि प्रार्थनेची गरज असते. यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनातील ताणतणाव कमी करण्यास मदत होते.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला.